चला, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का बाळांनो? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? ओके, ठीक आहे. चला, सगळ्यांनी पटापट जॉईन करायचं आहे. आपण अपकमिंग एक्झामसाठी ज्या वनरक्षक, तलाठी वगैरे टी सी एस एक्झाम आहेत, ज्या आपण T C S exam conduct करणार आहे, त्यासाठी आपण अतिसंभाव्य पी वाय क्यू सेशन किंवा पी वाय क्यू सेशन घेऊन आलेले आहेत. सगळ्यांनी पटापट लाईव्ह यायचं आहे. ॲक्च्युली लाईट नसल्यामुळे आज आपलं सेशन ऑलमोस्ट सव्वा तास उशिरा घेतला आपण. चला, कोण कोण आले पटापट कन्फर्मेशन द्या, कोण कोण आले आहे? आवाज येतोय नाही येत? पटापट सगळ्यांनी यायचा. आल्या आल्या आपल्या क्लासची लिंक आपल्या ग्रुपमध्ये मित्रमंडळी शेअर करायची आहे. चला चालू करू का? आपण ट्रिपल नाईन मध्ये रेकॉर्डेड बॅच आणलेली आहे, saralseva युक्त. म्हणजे तुम्ही कुठल्याही टी सी एस भरतीच्या कुठल्याही एक्झाम ट्राय करा. आपण एक ट्रिपल नाईन मध्ये रेकॉर्डेड बॅच लॉन्च केली आहे, ज्याला पण घ्यायची त्यांनी खाली स्क्रोल दिलेल्या नंबरला कॉल करून आपली बॅच परचेस करू शकता. तसेच तुम्ही तुमच्या मित्रमंडळींना सांगू शकता आपल्या क्लासबद्दल. ओके, चला आजचा पहिला प्रश्न घ्या. Take first question. Question number one, select the most appropriate synonyms of the underline word. आता बघा काय विचारलं त्यांनी, सिलेक्ट the perfect काय सिनोनिम्स ऐकलं. आता बघा, the architect paid a meticulous, म्हणजे त्यांनी म्हटलं अंडरलाईन केलेल्या वर्ड्स आपल्याला काय घ्यायचं आहे, सिनोनिम्स घ्यायचं. आता meticulous, the architect paid meticulous attention to every details of the building building design. म्हणजे काय केलं, जो आर्किटेक्चर होता त्यांनी काय केलं, प्रत्येक जो डिझाईन होते बघ काय केलं, डिटेल्स. मग आता मेटिक्युलसचा अर्थ काय होतो, चला कोण सांगेल मला सर मेडिकल मेटिक्युलसचा अर्थ काय होतो?
Who will tell me what is the meaning of meticulous? त्याचा अर्थ काय होतो? आता जर म्हटलं तुम्ही तर मेडिक्युलसचा अर्थ होतो एकदम बारकाईने, काळजीपूर्वक, सावधानीने. ओके, नो यशीन, गलत घ्या आपला. आता मेडिक्युलसचा अर्थ काय होतो? बारीक, एकदम बारीकपणे, बारीकपणे, बारीक किंवा लक्षपूर्वक, लक्षपूर्वक, आलं का? लक्षपूर्वक, अजून एकदम बारीक विचार, एकदम बारीक लक्ष देऊन. आता बघा, थ्रू म्हणजे काय? आता थ्रू जर म्हटलं आपण तर थ्रू, गो थ्रू that. आपण काय म्हणतो? Go through that something. Vikas गलत जा रहा है भाई, यसीन आपका भी गलत जा रहा है. आता बघा, केअरलेस म्हणजे काय? निष्काळजी. निष्काळजी असा व्यक्ती, त्याला केअरलेस म्हणतात. काय म्हणतात? निष्काळजी. त्याला कसली चिंता नाहीये, निष्काळजी. हा बघा, इनिशिएटिव्ह. बघा, इनिशिएटिव्ह म्हणजे काय? एखादा उद्योग वगैरे चालू कर, इनिशिएटिव्ह काहीतरी आपण उपक्रम वगैरे, इनिशिएटिव्ह उपक्रम, उपक्रम. आणि किओटिक म्हणजे जर म्हटलं तर गोंधळ, गोंधळ, कन्फ्युजन, गोंधळ वगैरे आपण म्हणतो ना. आणि थ्रू, थ्रू जर म्हटला तर एखाद्या गोष्टीच्या आर पार जाणे. नाही, सब गलत जा रहे सब. गणेश जी, आप भी गलत कर रहे हो, नमस्कार. अ, सब गलत जा रहा है. आता थ्रू म्हणजे आपण तो गो थ्रू that file. आपण काय म्हणतो, एखाद्या वेळेस जर म्हटलं आपण त्या गो थ्रू that file, त्या फाईलच्या काय करा तुम्ही properly zoom in zoom out होते का यार? Let me check that. Go through that, आपण काय म्हणतो, गो थ्रू झालं पाहिजे. You should go through that file म्हणजे काय? प्रॉपरली लक्ष देणे. गो थ्रू होणे म्हणजे काय? बारकाई किंवा लक्षपूर्वक देणे किंवा आरपार जाणे. म्हणून आपला इथं मेडिक्युलसचा सिनोनिम्स काय येणार आहे? थ्रू. काय येणार आहे? थ्रू. आता question number two, select the most appropriate option to fill in the blanks. He was, बघा, he was hit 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 by his father death. तो काय झाला होता बघा, मला सांगा, जर कोणाचे वडील मेले, आई मेली, वडील मेला, तर तो काय होतो? ओके, क्विकली, लगेच कसं येणार आहे विकास? मला सांगा, क्विकली कसं येणार आहे? How it how does it possible? Quickly म्हणजे लगेच होतो का? अ? आता मला सांगा, एखाद्याचं आई वडील किंवा जवळचं कोणी व्यक्ती गेलं तर काय होतो? माणूस खूप दुःखी होतो. What becomes? He or she becomes sad. Quickly म्हणजे लगेच, लगेच तो हे झाला का? हार्ड बघा काय होतं, लाऊडली म्हणजे काय? जोरात बोलणे वगैरे, हा, जोरात आलं, जोरात. हा, आणि सॉवरली म्हणजे काय? आंबटपणे. सावरली म्हणजे आंबटपणे, आंबटपणे. ओके, आता बघा, हार्ड, हार्डचा अर्थ काय होतो? He was hard hard hit by his father death, म्हणजे त्याला खूप दुःख झालं होतं. काय होतं? He was he was hard hit by his father's death. त्याला काय खूप दुःख झालं होतं त्या कशाच्या? वडिलाच्या मृत्यूचं. Okay, yes, he was hard hit by his father death death. Okay, चला, question number three, select the most appropriate antonyms of the given word. आता रेटिलेट, रेटिलेटचा अर्थ को काय सांगेल मला कोणी? बघा, रेटिलेटचा जर अर्थ बघा, बदला घेणे, रिव्हेंज, बदला घेणे काय? रिव्हेंज. बघा, R E V E N G E, revenge, आणि एक avenge, A V E N G E, avenge. हे तुम्हाला कोण सांगेल का? ही कन्सेप्ट आहे. बघा, रिव्हेंज म्हणजे सुद्धा काय होतो? बदलाच घेणे होतो. आणि अव्हेंज सुद्धा काय होतो? बदलाच घेणे होतो. पण बघा, बदला बदलणे नाही, बदला घेणे, बदलणे नाही, बदला घेणे. अं? आता बघा, क्रॉल म्हणजे काय? रांगळणे. जर क्रॉल, क्रॉल, बेबी क्रॉल, रांगाळणे, रांगाळणे, रांगाळणे आलं. ओके. रिजेक्ट म्हणजे काय? नाकारणे, नाकारणे आलं. ओके. व्हॅलिडेट म्हणजे काय? व्हॅलिड आहे, त्या तारखेपर्यंत ते चालू आहे किंवा उपलब्ध आहे, व्हॅलिडेट. आणि फॉरगिव्ह म्हणजे काय आहे? क्षमा करणे, माफी करणे. फॉरगेट अँड फॉरगिव्ह, क्षमा करणे. आता बघा, आपल्याकडे रिव्हेंज, येस, फॉरगिव्ह म्हणजे काय? क्षमा करणे किंवा विसरणे. येस, क्लिअर आहे बाळांनो? आता बघा, हे क्लिअर आहे का? आपलं उत्तर काय आलं? रेटिलेटचा उत्तर आलं आपलं फॉरगिव्ह. पण आता रिव्हेंज आणि अव्हेंज, मी तुम्हाला एक शब्द सांगतो बघा. रिव्हेंज, फॉर एक्झाम्पल, मी तुमचेच नाव घेतो आता, यसिन. आता बघा, यसिन आणि मिस्टर गणेश चे भांडणं झाले. आता बघा, केव्हा वापरायचा अव्हेंज अँड रिव्हेंज? बघा, मिस्टर यसीनचे आणि मिस्टर गणेशचे भांडणं झाले. आता मिस्टर यसीननी गणेश मिस्टर गणेशला लात मारली, मग याने दोन लाता मारल्या. What it is call? It's revenge. म्हणजे स्वतः जर आपण बदला घेत असेल तर रिव्हेंज. काय? रिव्हेंज. आता बघा, ह्या दोघांचे भांडणं चालू होते. आता मिस्टर यशीननी गणेशला मारलं, हिच्यामध्ये उडी कोणी मारली? नाव तर द्या मला. हो, विकासने उडी मारली. विकासने काय आलं? उडी मारली. मिस्टर विकासने उडी मारली. काय आली? मिस्टर विकासने उडी मारली का? मिस्टर गणेश माझे मित्र आहेत, भाऊ आहे. मग आता हा बदला जेव्हा हे घेतील, it's call Avenger. जर तुम्ही Hollywood picture Avenger series, clear आहे का? आवाज वगैरे ओके आहे? आवाज वगैरे ओके आहे का? Please let me know. समजलं का कन्सेप्ट? समजली आहे का रे पोरांनो? पुढे या. आता question number fifth, select the option that express, चलो, that express the given काय? Active voice, passive voice. Active voice, passive voice मध्ये काय होतं? जेव्हा ऍक्टिव्ह व्हॉइस ऍक्टिव्ह व्हॉइस पॅसिव्ह व्हॉइस मध्ये जातं तेव्हा काय, सब्जेक्टच्या जागी ऑब्जेक्ट जातो, ऑब्जेक्टच्या जागेवरती सब्जेक्ट येतो, त्या वाक्यामध्ये बाय येतो, व्ही थ्री येतो. जर कुठल्याही टेन्स कंटिन्युअसचा जर ऍक्टिव्ह व्हॉइस पॅसिव्ह व्हॉइस होत असेल तर त्या सेंटेन्समध्ये बीइंग ऍड होतो. काय होतं? जसं की was being, were being, will be being, अजून काय म्हणतो आपण, आर बीइंग. आता बघा, people are destroying large areas of the forest every day. लक्षात ठेवायचं, जर कंटिन्युअस कुठल्याही टेन्स ऍक्टिव्ह व्हॉइस पॅसिव्ह व्हॉइस होत असेल तर जसं वॉज जर आता वॉज बिंग होईल, वर वर बिंग होईल, ॲम काय तर कुठे येणार आहे? येस, मग बिंग कोणत्या सेंटेन्समध्ये आपल्याकडे बिंग? बघा, बस एक ही जगह है, बस एक ही जगह है. काय? Large areas of the forest are correct, are being. पुढे घ्या. Select the most appropriate articles to fill in the blanks. If no article required, select no articles. आता बघा, I hire dash taxi to go to Delhi for my interview. मी दिल्लीला जाण्यासाठी काय टॅक्सी हायर केली. काय ना पोरांनो सांगा. टॅक्सी, टी काय आहे? टी काय आहे? कॉन्सोनंट आहे, कॉन्सोनंट. आणि उच्चार पण तसा नाही आहे. अँड टॅक्सी कसं येईल रे पोरांनो? अँड टॅक्सी कसं येईल? विकास, यसिन, the taxi, the taxi of dash, the taxi of Ola. जर उच्चार केला असता तर काय येईल? I hired, I hired a taxi, I hired a taxi to go to go Delhi for interview. Okay, the येत नाही, the taxi नसतं, अ टॅक्सी असतं. सिंग्युलर एक वचनी आहे आणि कॉन्सोनंट पण आहे. ऐसे क्यों गलतियां कर रहे हो तुम? Sir, question number seven. Part of the given sentence have been underlined. One of them contains an error. The underlined parts are uh, given as an option with some changes. Select the option that correctly rectify the error. That rectifies the error. आता मला सांगा एरर कोणा कोणा पार्टमध्ये सांगा पटापट. यसीन, विकास, चला let me see the comments. These are the childrens. बघा, these are the childrens, हीच ती मुले आहेत हु आर बिंग ट्रेन, म्हणजे त्यांना ट्रेन देण्यामध्ये बघा बिंग ऍड झालं, कुठलं आहे? पॅसिवाइज आहे, passive sentence. Are by their teachers, by their teachers to, बघा, to making to making their own kites and fly them for the local championship. म्हणजे काय, हीच ती मुलं आहेत, त्यांना त्यांच्या टीचरकडून काय आहे, how to make a kites and how to fly he training देण्यात येत आहे. मग मला सांगा तुम्ही, टू नंतर एक रूल आहे, टूच्या नंतर व्ही वन किंवा व्ही फोर येतो, मान्य आहे तुम्हाला? येस, पण कॉन्टेक्च्युअली मॅटर येतो. आता बघा, मग इथं आपला मेकिंग येईल का टू मेक येईल, मला सांगा तुम्ही.
क्या आएगा? यस, यस इन बघा, तुम्ही वाचून बघा. To making a to make their own kites and fly them for the local championship. मग काय नाही, मेकिंगच्या जागी काय पाहिजे? मेक पाहिजे. Instead of making there should be make. Question tag आहे, question tag. Select the most appropriate question to fill in the blanks. Let's play football. चला फुटबॉल खेळूया. Shall we, may we, can't we, aren't we. Question टॅगचा rule आहे, क्यूटीचा रूल आहे, पॉझिटिव्ह का निगेटिव्ह, निगेटिव्ह का पॉझिटिव्ह, और हेल्पिंग वर्ब क्या आता है? सब्जेक्ट के पहला आता है. सो क्या आएगा हमारा उत्तर? नो नो, आरंट कस काय येईल यार? Let's play football, कुछ भी बता रहे हो यार तुम विकास. यस इन गलत जा रहे हैं. शाल we, अब बघा शाल, let's play, बघा शल, बघा ही शल आहे, आय आणि वीच्या समोर वापरला जातो शल, म्हणजे आधी विलचा रिप्लेसमेंट होता तो, मग इथं शल we येईल कारण की आपण आहेत ना, शल will. Okay चलो ठीक है, नेक्स्ट क्वेश्चन. I have, माझ्याकडे काहीतरी बुक आहेत. क्वेश्चन नंबर नाईन, बताओ भाई विकास जी, बाकी लोग सो रहे हो क्या? Others are sleeping, please let me know what is the answer of this question. I have dash book, each, some, little, any. Select the most appropriate. काय येणार आहे अप्रोप्रिएट? माझ्याकडे काहीतरी पुस्तक आहे. इझिएस्ट क्वेश्चन आहे, इझिएस्ट आहे, इझिएस्ट क्वेश्चन आहे. काय येणार आहे? I have, माझ्याकडे काहीतरी पुस्तके आहेत. I have some books. काय? Some books. मेरे पास कुछ बुक्स है. Very easy question. बघा मी सांगतो बघा, Jenny hasn't met George yet. Positive negative बघा, हॅझंट. मी काय म्हटलं तुम्हाला, क्यूटीचा रूल आहे. क्यूटीचा रूल काय आहे? पॉझिटिव्ह की जगह निगेटिव्ह, निगेटिव्ह की जगह पॉझिटिव्ह. ओके, हेल्पिंग वर्ब पहला आता है, हेल्पिंग वर्ब सब्जेक्ट के पहले आता है. Yes, just keep in mind. Jenny hasn't met George dash dash. बघा हॅज आणि जेनी क्या है? जेनी का ही आएगा शी आएगा, क्या आएगा? निगेटिव्ह कसं ना, निगेटिव्ह तर येतच नाही, मग काय येईल?
Yes, very good Yashin. Okay, perfect man. क्या आएगा? थ्री, तीन येणार आहे, तीन. Very good. Have been given that. Question number ten, sorry eleven. Part of the following sentence have been given as the option. Select the option contains error. Error आहे, error. The organization is dedicate, the organization is dedicate dash offering excellent customer service and cutting edge technologies. म्हणजे काय, ऑर्गनायझेशन कशी झालेली आहे, कशी झालेली आहे सांगा पटापट. विकास, अँड कटिंग एज टेक्नॉलॉजीज नाहीये. बघा, the organisation dedicate, dedicate in असतं का डेडिकेट टू असतं? बघा तुम्ही जर डेडिकेट, डेडिकेटेड, बघा डेडिकेट, डेडिकेट टू असतं, डेडिकेट इन नसतं कधीच. काय असतं? Okay Deepali ma'am, what you are saying? Deepali Wagh, Vikas, काय बोलताय तुम्ही? The organization is dedicated to offering, to offering excellent, to offering, to offering पाहिजे, टू ऑफर काय पाहिजे? टू ऑफर पाहिजे इथं, टू ऑफर. ओके, म्हणजे कुठं आपलं एरर कुठं आहे? Where is error? Error is in fourth number option. Okay, ठीक आहे. Next question, to offer, dedicated to असतं, लक्षात ठेवायचं. काही काही असे फिक्स वर्ब आहेत त्या ठिकाणी हाच लागतो, हाच प्रिपोजिशन लागतो. Select the option that correctly rectifies the spelling. Spelling बघा आता, करेक्ट वाली स्पेलिंग बघा इथं बघा. आता बघ, government, G O V R M E N T, गव्हर्नमेंटची spelling इथं चुकलेली आहे. Measure, M E A S U R E, measure C ही पण स्पेलिंग चुकलेली आहे. आणि प्रिव्हेंटची P R E V N T, prevent ही करेक्ट, ही पण चुकलेली स्पेलिंग आहे. मग आपली स्पेलिंग कुठे राईट आहे? The question is that काय आहे की correctly rectify the spelling error. काय आहे? करेक्टली, करेक्टली, करेक्टली योग्य गिवन the sentences. काय आहे? काय ना, trafficking, correct spelling, incorrectly spelled नाही, काय करेक्टली स्पेल्ड. ओके, पुढे या. Question number thirteen, select the most appropriate preposition to fill in the blanks. Fill in the blanks. My friend is desirous. बघा डिझायरियस म्हणजे काय? इच्छा असणे, डिझायर, इच्छा, इच्छा असणे. डॅश व्हिजिटिंग भूतान, भूतान. आता टू व्हिजिटिंग, बघा टू नंतर व्ही वन येतो नाईन्टी नाईन पर्सेंट केसेस मध्ये. बताओ रे भाई और बहनों, वाटलंच मला. टू व्हिजिट, टू व्हिजिटिंग नसतं, to actually my friend is desirous of. ऑफचा अर्थ काय होतो? चा ची चे. कुठे जाणं आहे? भूतानला. आम बघा, to of visiting, to visit आलं असतं बघा इथं, टू व्हिजिट आलं असतं कन्सेप्च्युअली, कन्सेप्च्युअली. पण इथं काय दिलं त्यांनी? व्ही फोर दिलाय, तो कॉन्टेक्च्युअली चुकीचा आहे. कशाला? ऑफ व्हिजिटिंग, चा ची चे. जेव्हा तुम्ही म्हणते भूतानला, भूतानला काय? My friend is desirous, why desirous of visiting Bhutan. Of पाहिजे तिथं, ऑफ पाहिजे, ऑफ. I N G Mule to येत नाही. ओके, ऑफ चाहिए, there should be of. सही है, गलत है, राइट है, रॉंग है? चलो पुढचा घ्या. कन्सेप्ट आहे वन ऑफ the च्या नंतर येणारा जो हेल्पिंग वर्ब असतो काय आहे? सेम एरर आहे क्वेश्चन नंबर फोर्टी मध्ये. One of the student in class, one of the correct आहे, वन ऑफ the च्यापैकी एक, अनेकापैकी एक student in the class have qualified the S S C examination. बघा याच्यानंतर each, every, one of the त्या सेंटेन्समध्ये येणारा हेल्पिंग वर्ब ऑलवेज काय असतो? सिंग्युलर असतो. इन the class correct है ना यार, उसमें क्या बोले हो? गलत निकालो. अरे चुकीचा काढायचा आहे. They are saying that one of the, मी काय म्हणतो तुम्हाला, वन ऑफ the जर आलं तर मग तिथं हॅव नाही येत, हॅज आला पाहिजे. आर येत नाही, इज आला पाहिजे. वर येत नाही, वर येत नाही, वॉज आला पाहिजे. जर तुम्ही हेल्पिंग वर्ब बघितला तर बघा, have qualified rule correct आहे, पण वन ऑफ दचा रूल आहे ग्रामॅटिकचा की ज्या सेंटेन्समध्ये येणारा जो हेल्पिंग वर्ब असतो, हा हेल्पिंग वर्ब आहे काय, हा हॅव जो हेल्पिंग वर्ब आहे तिथं हॅज क्वालिफाईड पाहिजे. एक पण विद्यार्थी काय क्लास मधला प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक there should be has. म्हणजे एरर कुठे आहे? टू मध्ये आहे. Error is in two. पुढे घ्या क्वेश्चन नंबर फिफ्टीन. चला मी साईडला बसतो. The day was, आता पुढे घ्या, the day was, the day was hot म्हणजे काय, तिथे काय लिहायचं आहे? कॉन्टेक्च्युअली आहे का? ओके ठीक आहे, हे पंक्च्युएशन आता येत पण नाही, पंक्च्युएशन आता येत पण नाही. क्वेश्चन नंबर सिक्स्टीन, पटापट घ्या रे पोरांनो. Question number sixteen, select the incorrectly spelled word. काय आहे? चुकीचा वर्ड घ्यायचा आहे. चुकीचा कुठला वर्ड घ्यायचा आहे? चुकीचा घ्यायचा आहे.
ओके, बघा मला इंज्युअर्ड, इमर्जन्सी, प्रोसीड आणि अटेंडंट. अटेंडंट कुठलं चुकलेलं आहे पटापट सांगा मला. एमर्जन्सी बघा, एनजीओची स्पेलिंग पण बरोबर आहे, ही पण करेक्ट आहे, ही पण करेक्ट आहे, ही पण करेक्ट. प्रोसीडची स्पेलिंग काय? P R O double C E D, proceed. E नसतो याच्या शेवटी. प्रोसीडे, प्रोसीड नाही, ते प्रोसीड असतं. P R O double C double E D, proceed. काय? Proceed. Okay, take next question. आलं का? डे नाही येत, डे येत नाही. करेक्ट आहे, येस इन. आता बघा, birds of the feather flock together. Birds of the feather म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे का? ज्यांचे स्वभाव सेम असतात किंवा आपण म्हणतो की ज्यांचे गुण सारखे असतात ते एकत्र डॅश डॅश असतात. हिंट आहे तुम्हाला बघा, people with similar nature seek out each other's company. म्हणजे जे सिमिलर इंटरेस्ट असतात ते एकमेकांसोबत राहतात. The more you know the more powerful you can be. जेवढं तुम्हाला माहिती असेल तेवढं तुम्ही पॉवरफुल बनू शकता. People who take risk are more successful than people who don't. म्हणजे जे बघा, the people who take risk are more successful, म्हणजे जे लोक जे रिस्क घेत नाही त्यांच्यापेक्षा ते सक्सेसफुल आहेत का? If your if your patience good things can be happen. जर तुमच्याकडे काय पेशंट पेशंट जर असेल, पेशन्स काय येणार आहे कुठे? ओके, दीपाली मैडम का सही जा रहा है, विकास जी आपका गलत गया है. म्हणजे काय, birds of birds of the feather flock together. म्हणजे बघा, ज्या लोकांना बघा सिमिलर नेचर म्हणजे काय बघा, नेचर म्हणजे स्वभाव, स्वभाव. नेचर जर म्हटला तर काय स्वभाव. The people with similar nature seek out each other's company. जसं फॉर एक्झाम्पल सारख्या स्वभावाचे लोक सारख्या सोबत राहतात, भांडकुदळ बेवडे बेवडे सोबत राहतात, अभ्यासू अभ्यास सोबत राहतात. येस, पुढे घ्या. आता बघा, इच एव्हरीबडी, मी तुम्हाला सांगितलं each everybody one of the जर असेल तर यांच्या सेंटेन्समध्ये येणारा हेल्पिंग वर्ब काय असतो? ऑलवेज सिंग्युलर, ऑलवेज सिंग्युलर असतो. मग everybody when he arrive on time, म्हणजे प्रत्येक जण सरप्राईज होतं. मग काय येणार आहे? Did surprise, तो कशाला असेल डीड? हा, सरप्राईज नाही येत. प्रत्येक जण काय होतं, आश्चर्यचकित होता, is surprise नाही येत. When he arrive, कारण की पास्ट मध्ये काय येणार आहे? अरे यार, इतने इझी क्वेश्चंस. रेयांश, तू कैसे आएगा? रेयांश बाळा, कसं येईल रे तू, सांग रे मला. सोन्या, प्रत्येक जण बघा, वेन बघा तो बघा काय झालं, when he arrive, जेव्हा तो आला प्रत्येक जण काय होता? शॉक होता. Everybody was surprise, everybody was surprise when he arrive on time. जेव्हा तो तिथे पोहोचला प्रत्येक जण काय झालं? येस, शॉक्ड मध्ये होतं. Second last question of the day. रिकाम्या जागा भरा. If it dash, fill in the blanks आहे. If it dash my student shall get wet. बघा गेट वेट, बघा वेट म्हणजे काय? ओले होणे, ओले होणे पाण्यात वगैरे. आणि वेट म्हणजे वाट पाहणे, W A I G S T, wait म्हणजे हजराला तो वाट पाहणे, वाट पाहणे. आणि W E I G S T हा जर वेट म्हटला तर वजन होतो. काय होतं? वजन. काय आहे का? येस. जर का पाऊस पडला तर विद्यार्थी काय होतील? If, if जर तर, if it rains, if it rains, correct आहे. जर का पाऊस पडला तर मुलं काय होतील? व्हेरी गुड, लेट आते हो. येस बिरादा, okay Reyansh, Priya, okay Priya ma'am, Suraj भाई thank you. चला last question of the day. चला बघा, एकदम एकदम यूज होणारी काय आहे? इडियम्स आहे, इडियम्स. बघा once in a blue moon, बघा once in a blue moon we fight, once in a blue moon we go to outside, once in a blue moon I take a class, like sometimes, like frequently म्हणजे काय? नेहमी. कस्टमरी म्हणजे काय? रीतिरिवाज. ग्रॉस म्हणजे काय? ग्रॉस, ग्रॉस कटिंग काय येणार आहे? Once in a blue moon काय? Once in a blue moon म्हणजे काय? Rarely, rarely. Once in a blue moon we talk with each म्हणजे काय? क्वचित. काय येतं? क्वचित. मला क्वचित कसं, actually I can't write it. हा, क्वचित, क्वचित, रेअरली, बरोबर आहे का? क्वचित समजून घ्या. ओके, सेशन एक वाजता घेत जाऊ का दोन वाजता घेत जाऊ डेली मला सांगा. दुपारी एकचा टाइम ठेवू, वन पी एम का टू पी एम करू, मला सांगा आपला lecture time guys, please let me know.
रेअरली. आज तुम्ही मंडे पासून काय करायचं आहे की मी डेली पंचवीस क्वेश्चन आणेल, पंचवीस क्वेश्चन आणि एक मिनिट तुम्हाला टाइम, तुम्हाला टायमर द्यायचो का? टायमर पूर्ण टाइम द्यायचो का? टाइम ठीक आहे. बघा आपण काय करायचो, एक क्वेश्चन म्हणजे तुम्हाला एक आपण मला सांगा माझ्या डोक्यामध्ये मंडे पासून आपण काय करू, मंडे पासून की टाइम कळवा मला तुम्हाला कोणता टाइम कम्फर्टेबल आहे. यस इन दीपाली मॅम, आपण असं काहीतरी सेकंड लावायचो, एक एक मिनिट जास्त होतात मग ते पंचवीस मिनिटं प्लस एक्सप्लेनेशन. आपण थर्टी सेकंड ठेवायचो. किती? थर्टी सेकंड्स. काय थर्टी सेकंड्स घेऊ. मी तुम्हाला असा टायमर लावून द्यायचं, इथं कुठे टायमर आहे मला माहित नाही, ते शिकावं लागेल मला. चालेल ना? Thirty seconds of each question आणि एक दोन मिनिटं एक्सप्लेनेशन जमेल ना? टाइम काय ठेवू? Time Achita madam, yes time टाका. दीपाली मॅडम टाइम टाका. एक वाजता घेऊ का दोन वाजता घेऊ लेक्चर सोमवारपासून? डेली आपलं लेक्चर एकला घेऊ का दोनला घेऊ? कळवा please, let me know. Okay Vikas ji, okay two P M चलेगा, लेकिन सबको आना पड़ेगा. ओके सो जर सेशन आवडत असेल तुम्ही मित्र तुम्ही मित्रमंडळीला तुमच्या ग्रुपमध्ये आपलं लिंक शेअर करायची, मुलांना सांगायचं की डेली दोन वाजता लेक्चर असतं. टू पी एम चलेगा, मंडे से टू पी एम. ओके सो रुकते हैं. अपने पास live plus recorded recorded batch available, जिस किसी को लेना है, मतलब फॉर अपकमिंग एग्जाम. अभी जो कौन सी कौन सी एग्जाम है, वनरक्षक, वनरक्षक आणि तलाठीसाठी, वनरक्षक वनसेवक, वनसेवक तलाठीसाठी आपल्याकडे रेकॉर्डेड बॅच अवेलेबल आहे. ट्रिपल नाईन मध्ये सगळे सब्जेक्ट आहेत, अनलिमिटेड व्ह्यूज आहेत. ज्याला पण घ्यायची त्यांनी नंबरला कॉन्टॅक्ट करून you can take it that batch. Okay so हम रुकते हैं, बाय. एंड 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 कर एंड. हाँ हे.